हाय, हॅलो, नमस्कार. मी Amarjyoti Khedkar. आज नेहमीपेक्षा काहीतरी वेगळं मला आज बोलायचं आहे की घराघरातनं, बऱ्याचशा घरातनं मला असं जाणवलं आहे की तिथली जी बाई असते ना, ती अशी कुठच्या तरी दडपणाखाली असते किंवा अशी काहीतरी तिच्या मनात भीती असते. तर ती काय भीती असते, कसली भीती असते हे तिला कळत नाही. पण तिला असं वाटत असतं की काहीतरी माझं चुकतंय का, मी बरोबर करते का? वर्षानुवर्ष जी कामं करत असते ती, तर त्या कामातसुद्धा तिला असं म्हणजे असं वाटतं की हे होईल की नाही, हे म्हणजे मी करीन का? किंवा आता पाहुणे जर येणार असतील घरात कोणी, तर तिला असं वाटतं की अरे बापरे, पाहुणे येत आहेत, मग कसं होईल माझ्याच्यानी, मी कसं करणार? म्हणजे अशी एक अनामिक भीती अशी मनामध्ये असते. असं म्हणजे त्याला काही तो काही आजार नाही आहे किंवा काही हे नाही आहे, फक्त त्यांना असं मला वाटते मनाला मनशांती नसते त्यांना. तर हे असं का होतं, असं मी बऱ्याच ठिकाणी बघितलेलं आहे. पूर्वी एकदा म्हणजे मला साधारण एक 45 वर्षाच्या आसपास असताना मलासुद्धा असं व्हायचं की मला ना खूप म्हणजे जे मी काम करते आता समजा मी आता मला माहिती आहे की मी पार्लरचं काम करत होते, मी मेकअपला जाते, मेकअप व्यवस्थित करू शकते, मला म्हणून तर ऑर्डर येत असायच्या. पण ना ते जायच्या आधी ना मला खूप टेन्शन यायचं, म्हणजे असं भयानक टेन्शन यायचं की असं वाटायचं की उद्या जाणार आहे, मी नीट होईल की नाही. आणि मी 10-10 वेळा माझी व्हॅनिटी मी भरलेली असायची व्यवस्थित, अगदी सगळं सामान अगदी व्यवस्थित भरलेलं असायचं, तरी पण मी 10-10 वेळा चेक करायची सारखं, अरे मी हे ठेवलं का, मी ते ठेवलं का, मी ड्रायर घेतला का, मी स्ट्रेट करायला स्ट्रेटनर घेतला का. असं म्हणजे अशा खूप गोष्टी छोट्या छोट्या, त्या मेकअपमध्ये खूप छोट्या छोट्या गोष्टी लागतात. तर हे सगळं मी ना म्हणजे एक मला असं खूप जाणवायचं की मी काहीतरी मला टेन्शन यायचं आणि उगाचच ना छातीत असं धडधडायला लागायचं, हातपाय असे थरथरल्यासारखे व्हायला लागायचे. पण नंतर मग माझ्या असं लक्षात आलं की हे हार्मोनल चेंजेस असतात, कारण साधारण 45 नंतर 50पर्यंत बाईला असं तर हार्मोनल चेंजेस होत असतात, त्यामुळे असं होत असेल. मग मी थोडंसं हे करायची आणि एकदा का मी गेले तिथे ना, मी माझ्या कामाला सुरुवात केली ना की मग मला काही धडधड नाही, फडफड नाही, काही नाही. म्हणजे मग मी व्यवस्थित काम करायची, म्हणजे मला काहीच म्हणजे अजिबात जाणवायचंच नाही ते. पण त्याच्या अगोदर मात्र असं व्हायचं. असं काही वर्ष होत होतं मला, पण नंतर हळूहळू कमी झालं. पण ह्याच्यावर उपाय माझा मीच शोधला. म्हणजे मन शांत नसतं ना आपलं, मन शांत नसतं, त्यामुळे आपलं हे मन असं भरकटत जातं किंवा असं मला आपल्याला आत्मविश्वास आपला गेल्यासारखा वाटतो. पण हे जे होतं ना, ह्याला आपण असं काही म्हणजे तो आजार नसतो किंवा काही हे नसतं किंवा जर आपण वर्षानुवर्ष काम करतोय, तर समजा वर्षानुवर्ष मी आता एवढे वर्ष झाली मी स्वयंपाक करते. एक आमटी म्हटलं की माझ्या हातची आमटी जर कोणाला आवडते, एक आपण धरून चालू की मी आमटी खूप छान करते आणि तीच आमटी मला करायची झाली किंवा कोणी येणार असेल मला, तर मला एकदम मग ते वाटतं, अरे ही चांगली होईल का, मी नीट करीन का, म्हणजे असं उगाचच अनामिक भीती वाटते. तर ही भीती असं मला वाटतं की जे लोकांना म्हणजे मनशांती नसते किंवा काय असा आत्मविश्वास गमावून बसतात ते. आणि अशा ह्याच्यात मला असं वाटतं आत्मविश्वास त्यांचा गेला किंवा त्यांना असं काही झालं तर घरच्या लोकांनी सगळ्यांनी त्यांना हे केलं पाहिजे की नाही नाही तू हे कर, काही नाही, चांगलं झालंय, तू चांगलं करतेस किंवा असं त्यांना सांगितलं पाहिजे. बऱ्याच वेळा काय होतं की म्हणजे त्या बाईला काहीतरी होतं पण तिला सांगता येत नाही की काहीतरी होतंय मला, पण मला काही सांगता येत नाही. बरं तसे आपण जर त्यांची म्हणजे तिचे मुलं, सुना किंवा नवरा असेल तर ते काय म्हणतात की काही होतंय तर ठीक आहे, चला सगळं चेकअप करून घेऊ आपण. मग सगळं चेकअप केलं, सगळे रिपोर्ट नॉर्मल येतात, कुठेही काही नसतं, शुगर नसते, बीपी नसतं, काही नसतं किंवा शुगर असेल तरी ते नॉर्मल असते, म्हणजे अशी काही वाढलेली वगैरे नसते किंवा काही नसतं. बऱ्याचशा टेस्ट केल्या तरी त्या नॉर्मल असतात. पण तरी पण तिला असं वाटत असतं की मला काहीतरी होतंय, मला काहीतरी होतंय. तर मला असं वाटतं की हे सगळं ना आपल्या मनाचे खेळ आहेत किंवा मनाला आपल्या काहीतरी एखादा विषय कुठेतरी टोचत असतो किंवा काहीतरी हे असतो आणि मग त्याच्यामध्ये मग असं वाटतं की नाही नाही मला हे काहीतरी होतंय, मला काहीतरी झालंय असं होतं. मग हे होण्याच्या अगोदरच म्हणजे जेव्हा आपल्याला जाणीव होते ना, म्हणून मी ना पहिलाच माझा म्हणजे व्हिडिओ मी ह्याच्या नामस्मरणाचा व्हिडिओ मी आधी का घेतला आणि का सांगितलं, कारण हे सगळं ना त्याच्याशी निगडीत आहे. जेव्हा तुम्हाला असं काही होतं, तुमचं मन अस्वस्थ होतं किंवा तुम्हाला हे, तर तुम्हाला ना मेडिटेशन म्हणजे ध्यान केलं पाहिजे किंवा तुम्हाला नामस्मरण केलं पाहिजे. नामस्मरणात खूप मोठी शक्ती आहे. आता मला तर किती मेसेज आले की म्हणजे प्रत्येकाचे अनुभव वेगळे वेगळे आहेत, प्रत्येकाला चांगले अनुभव आलेले आहेत नामस्मरणामध्ये. तर नामस्मरणामध्ये खूपच चांगली शक्ती आहे. पण मग हे सगळं आहे ना, म्हणजे आपल्याला काय वाटतं, देवाची पूजा केली, देवाला काय एक दोन स्तोत्र म्हणली की झालं की सगळं आपलं झालं, व्यवस्थित झालं. पण असं नाही, तुम्ही नामस्मरण करा. नामस्मरण केल्यामुळे तुम्हाला ना विचार करायला तुम्हाला वेळ नाही मिळत. हे अति विचार केल्यामुळे ही असं होतं असं मला वाटतं की झोपलं, बसलं किंवा एकटं असलं की सारखं ते डोक्यात काहीतरी एखादे विचार येतात. बरं मला असं वाटतं की दुसऱ्यांच्या भानगडीतनं आपण जास्त पडू नये.
मग भले आपल्या घरातली मुलं असो, सुना असो, त्यांच्या भानगडीत पडू नये. मुलगी असो, जावई असो, कोणीही असो, त्यांच्या भानगडीत आपण जास्त पडायचं नाही. ही आपली माणसं आहेत, आपण त्यांना काही गोष्टी सांगायच्या, त्यांना पटलं तर घेतील, नाही पटलं तर सोडून देतील. शेवटी त्यांचं आयुष्य आहे ते, त्यांचं आयुष्य त्यांनी कसं जगावं हे त्यांना चांगलंच माहिती आहे. आणि आजकालची पिढी तर खूपच हुशार आहे. त्यामुळे दुसऱ्यांच्या ह्याच्यात आता आपण काही सांगितलं आणि मुलांनी नाही ऐकलं किंवा सुनेनी नाही ऐकलं की आपल्याला राग येतो. आपल्याला वाटतं अरे मी एवढं जीव तोडून सांगते आणि हिला काही ह्याचं पडलंच नाही आहे. पण असं नाही आहे, त्यांचे पण विचार वेगळे आहेत ना, त्यांना त्यांच्या आयुष्यात पण त्यांनी काहीतरी विचार केले असतील, हे केलं असेल, तर त्यांना त्यांचं बरोबर वाटतं. आपण आपलं सांगायचं काम करायचं, पण त्यांना पटलं नाही पटलं ते त्यांचं ते बघतील. पण हे जे आहे ना, हे नामस्मरण का लहानपणा म्हणजे लहानपणी नाही, पण जेव्हा तुम्हाला समजायला लागेल, तुम्हाला कळेल, तुम्ही ह्या नामस्मरणाची स्वतःला सवय लावून घ्या. कारण असं केल्याने ना तुमचं मन एकाकी कधी राहत नाही. तुमच्या डोक्यात सतत ते देवाचं नाव येत राहतं आणि तुम्ही ना एकदम खूप आनंदी राहता. म्हणजे तुम्हाला काम करताना आनंद वाटतो. किंवा मी तर म्हणते की असं जेव्हा होतं ना कोणाला, त्यांनी घरामध्ये, आपलं घर हे आपलंच असतं ना, घरामध्ये गाणी म्हणा, गाणी ऐका, स्वयंपाक करताना एक छोटासा हे लावून ठेवा, मंत्राचं आजकाल मिळतं, ते मंत्र लावून ठेवा, स्वतः गाणी म्हणा किंवा देवाचं नाव घ्या. किंवा आता कोणाला अगदीच देवाची गाणी वगैरे आवडत नसतील त्यांनी पिक्चरची गाणी म्हणावी, भावगीते आहेत आपली सुंदर सुंदर ती म्हणावी. इव्हन मी तर सांगते की ज्यांना अगदी डान्स बिन्स करायची आवड आहे त्यांनी स्वयंपाक करता करता थोडासा डान्स करावा. म्हणजे तुम्ही आनंदी कसं राहाल हे तुम्ही बघा. तुमचा आनंद हा तुमच्या हातात आहे. ते तुम्ही दुसरं कोणी सांगून किंवा तुम्ही असं काही हे करून ते काय प्रश्न सुटणार नाही. हा आपला प्रश्न आहे, हा आपणच सोडवायचा. म्हणून मी नेहमी अशी म्हणते की आणि सद्गुरूंनी पण ह्याच्यामध्ये पुस्तकामध्ये हेच म्हटलेलं आहे की जेव्हा तुम्हाला असं होतं ना, हे आपलं मन आहे, ह्याच्यावर विकारांचा प्रभाव असतो. विकारांचा प्रभाव मनावर असणं स्वाभाविक आहे. त्यामुळे मन हे विकारातून काढून विकासाकडे कसं न्यायचं हे आपल्या हातात आहे आणि हे नेणं पण आवश्यक आहे. त्याबरोबर पूर्वकर्मानुसार अधोगतीकडे जाणारे मन त्यापासून परावृत्त करून इंद्रियांपलीकडील ज्ञान प्राप्त करून घेण्यासाठी काहीतरी साधना करणं गरजेचं आहे. आता साधना म्हणजे तुम्हाला काय, तुम्ही साधना करायला काय आपण काही ऋषीमुनी नाही आहे का, कुठे जाऊन बसलोय आपण, असं तर नाही आहे. साधना म्हणजे तुम्ही आपलं नामस्मरण करा, किंवा मी तर म्हणते की नामस्मरण जर कोणाला करायचं नसेल तर देवाची गाणी ऐका, देवाची पण गाणी ऐकायची नसतील तर पिक्चरची गाणी ऐका, असं काही हे नाही आहे. ज्यांनी तुमचं मन शांत राहील, तुमच्या डोक्यात काहीही विचार येणार नाही अशा गोष्टी, आणि तुम्हाला आनंद मिळेल अशा गोष्टी जरूर करा. आता बघा, आणि सगळ्यात गुरुदेवांनी सांगितलं, सद्गुरूंनी, की मीपणा जो आहे ना तो विसरला पाहिजे. मी केलं, मी घेतलं, मी दिलं, माझ्यामुळे असं झालं, माझ्यामुळे तसं झालं, हे विसरलं पाहिजे. त्याच्यासाठी एक हे आहे, म्हणजे चांगलं काम करा आणि सोडून द्या. म्हणजे नेकी कर और कुवे में डाल. म्हणजे कुवे में डाल म्हणजे काय, ते पाण्यामध्ये विसर्जन करून टाका. कुवा म्हणजे विहीर, विहिरीमध्ये पाणी असतं, त्या पाण्यात विसर्जन करून टाका. तुम्ही ती गोष्ट केली हे विसरून जा. हे तुम्ही विसरून गेलात की देणारा बरोबर आपलं जे काय आपण चांगलं काम करतो ना त्याचं आपल्याला बरोबर जे काय मिळायचं ते मिळत असतं. त्यामुळे ह्या गोष्टी आपण मीपणा जो आहे हे सद्गुरूंनी पण स्वतः सांगितलं की मीपणा विसरायला पाहिजे. म्हणजे कालांतराने मनाला शांतता व समाधान लाभते. जर आपण मीपणा करत बसलो, मी एवढे पैसे कमवले, हे माझं घर आहे, हे माझी वस्तू आहे, हे मी मी मी, म्हणजे आजकालची मुलं तर असं म्हणतात की जाऊ दे ना, तुमचं आहे ना, मग तुम्हीच हे करा, म्हणजे आम्हाला नको, असं म्हणतात. असं नाही ना, आपण जे करतो ते आपल्या मुलाबाळांसाठी करतो, आपल्या कुटुंबासाठी करतो, परिवारासाठी करतो. त्यामुळे मीपणा आहे ना, का अगदी एक 60 वर्षाची आपण झालो म्हणजे आपण आपल्या ह्याच्यातनं निवृत्त झालो, म्हणजे आपल्या काही जबाबदाऱ्या आहेत त्यातनं निवृत्त झालो की हळूहळू ना मीपणा सोडून द्यायचा. सून आली की सुनेनी सांगितलं हे हे असं आहे, ठीक आहे, तिला तसं आवडतं ना तसं करायचं. म्हणजे किंवा तिला विचारू शकतो आपण की बाई हे असं असं करायचं आहे तर तुला हे आवडेल ना, म्हणजे ती जर म्हणाली हां ठीक आहे, म्हणजे सून पण आपल्याला समजावून घेते, नाही असं नाही. आणि मग आपल्या आवडीची पण कधीतरी गोष्ट करू शकतो. म्हणजे काही जर स्वयंपाकातलं असेल, कशातलं असेल, किंवा आपण जर काही हे घेतलं, वस्तू घ्यायची असेल, किंवा आपण जर काही कपडे घ्यायला जाणार असलो तर आपण पण सुनेला विचारू शकतो, हे कसं दिसतं, हे छान आहे का, हा रंग तुला कसा आवडतो. कारण प्रत्येकाची आवड ही वेगळी असते, नाही असं नाही, पण तिला पण मान दिला पाहिजे, ती पण आपल्याला, तिला पण आपल्यात सामील करून घेतलं पाहिजे. म्हणजे मीपणा आहे हा सोडला पाहिजे आपण. मीपणा जर आपल्यात असला तर आपण कुठच्याच गोष्टीत समाधानी राहू शकत नाही. कारण प्रत्येक वेळेला मी मी माझं मी असं होतं. त्यामुळे हे मीपणा पहिला आपण सोडला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की सगळ्यात आनंद मानला पाहिजे. कुठचीही गोष्ट असो, सगळ्यात आनंद मानला पाहिजे. जर समोरच्याची एखादी गोष्ट चुकली असेल तर ती चूक पटकन दाखवायची नाही त्यावेळेला.
पटकन दाखवली, तुम्ही बोललात पटकन काहीतरी, त्या माणसानी ते केलेलं असतं त्यावेळेला त्याची भावना काहीतरी चांगली असते आणि ती भावना त्याची दुखावली जाऊ नये म्हणून हां बाई छान झाले, खूप छान केलंस तू असं म्हणायला पाहिजे. आणि मग नंतर कालांतराने तुम्ही असं सांगू शकता की अगं ते असं त्यावेळी त्या दिवशी असं झालं ना, त्याच्यामध्ये हे थोडंसं कमी होतं, हे जर तू ॲड केलंस ना तर अजून छान होईल तुझं. हे पण एक सांगण्याची पद्धत आहे ना. हे असं केलं पाहिजे. हे असं तुम्ही केलं ना की तुम्हाला बघा आपोआप मनाला आनंद मिळत राहते, म्हणजे मन तुमचं दुःखी होणार नाही. जर तुम्ही असं विचार केला मी हे केलं, माझ्या सुनेने असं म्हटलं, माझ्या मुलाने असं म्हटलं, असं जर केलं तर तुम्ही दुःखी होता आणि तुम्ही दुःखी होता की तुमची चिडचिड होते, तुमची चिडचिड झाली की तुमच्या शरीराला त्रास होतो, तुमच्या शरीराला त्रास झाला की तुमच्या मनाला त्रास होतो आणि मग तुम्हाला जे विकार नाही आहेत, म्हणजे जे काही नाही आहे ते सुरू व्हायला सुरुवात होतं. तुमचं ब्लड प्रेशर वाढेल, तुम्हाला शुगर नसली तर शुगर होईल किंवा जे काय असेल ते व्हायला सुरुवात होतं. किंवा हे जे चिडचिड चिडचिड झाली की असं छातीत धडधडतं, हातपाय थरथरतात, हे असं होतं. त्यामुळे हे ना सगळं आता सोडून द्यायचं, म्हणजे जे जाऊ दे, जे आहे ते आहे, जे आहे त्यात आनंद मानायचा आणि दुसऱ्यांबरोबर आनंदी राहायला शिकायचं. आपण काय करतो, दुसऱ्यांच्या आनंदात आपण सहभागी होत नाही. मग दुसऱ्यांच्या आनंदात, दुसऱ्यांच्या म्हणजे काय, अगदी काय शेजाऱ्या पाजाऱ्यांच्या नाही मी सांगत आहे, आपल्या घरातली जे आपली माणसं आहेत, आपला परिवार आहे, त्यांच्या आनंदात सहभागी व्हायचं. लहान मुलांबरोबर मुलांसारखं खेळा, म्हणजे अगदी त्यांच्यासारखं बोबडं पण बोलू शकता ना तुम्ही, ए तू काय करते गो, तू मला असं का केलं, असं जरी बोललं तर तुम्हाला पण किती आनंद मिळतो, मजा वाटते आपल्याला पण. कारण हे आपण कधीतरी लहानपणी बोललेलं असू किंवा नसू, आपल्याला आठवत नसतं. पण आपण जर असं नातीबरोबर किंवा नातवाबरोबर असं बोललं, खेळलं, ए मी यपू का, ए मी, कारण जेव्हा मुलं लहान असतात तेव्हा ते असंच काहीतरी बोबडं बोलत असतात. आता माझा मुलगा मला, आमच्या घरात सगळेजण मला ज्योती हाक मारतात, तर तो मला तित्ती म्हणायचा, तित्ती तित्ती. मग तित्ती आम्हाला इतकं छान वाटायचं की आम्ही पण म्हणायचो, ए तित्ती कुठे गेली, मग सगळेच जण घरामध्ये मला तित्ती म्हणायला लागले. त्याला ज्योती म्हणता यायचं नाही म्हणून तो तित्ती म्हणायचा. हे असे छोटे छोटे आनंद आहेत, हे तुम्ही घ्या, तुमच्या मनाला अजिबात भीती वाटणार नाही, तुमचं मन असं एकदम हे होईल. आणि सगळ्यात गुरुदेवांनी पण तेच सांगितलं आहे की मनाला जर तुमच्या शांती हवी असेल, पहिलं म्हणजे मीपणा सोडा आणि दुसरं म्हणजे तुमचं मन हे नामस्मरणात ह्याच्यात गुंतवून ठेवा. असं कुठचे विचार भरकटत राहिले नाही पाहिजे आपल्या मनामध्ये, की असा एक विचार आला आणि मग आपण त्याच्यातच इतके गुंतत जातो, इतके गुंतत जातो. आणि लोकांचं कसं वाईट आहे, म्हणजे हिनी हे असं का केलं, हिनी काय खाल्लं, हिनी कुठे गेली, हिनी कुठचे कपडे घातले, ही कोणाबरोबर गेली, कोणाबरोबर बोलली, काय केलं, ही फोनवर किती वेळ बोलत होती, मग ती कोणाशी बोलत होती, काय काय लोकांना तर तुम्हाला माहिती आहे का, सून वगैरे बोलत असेल, चोरून ऐकायची पण सवय असते. आणि हे जर आपण चोरून ऐकलं की ती तिच्या आईशी बोलते तर काय बोलते हे जर चोरून ऐकलं आणि त्यांचं त्यांचं काहीतरी चाललं असेल ना, मग त्याच्यामध्ये आपण का पडावं, नाही पडावं ना, आपलं जे आहे तेवढंच आपण बघावं. हे चोरून ऐकायची सवय असते. मग चोरून ऐकलं आपण की मग कुठेतरी त्यांचं काहीतरी दुसरंच चालू असतं, पण ते सगळं आपण घेतो आपल्यावर आणि मग आपला चिडचिड होते, मग काहीतरी होतं. मग हे असं कालांतराने ना आपला जो आत्मविश्वास आहे ना तो आपण गमवायला लागतो. आपला आत्मविश्वास गेला, आपल्याला आपल्या मनावरचा ताबा गेला की हे सगळं व्हायला लागतं. आणि मग असं वाटतं माझा मुलगा, मग मुलाला सांगू नये. हां, असं जेव्हा होतं ना, हा आजार नाही आहे पहिली गोष्ट म्हणजे. आणि असं जेव्हा होतं ना तेव्हा घरात पहिली जबाबदारी ही घरातल्या लोकांची आहे, नवऱ्याची आहे, मुलांची आहे, की जे होतंय ना तुम्हाला, म्हणजे त्या बाईला जे होतंय तेच तिला करायला सांगायचं. तुला काय ह्याची भीती वाटते ना, कर, हे काय होईल ते होईल, बघू आम्ही नंतर, कर. अशी तिची भीती घालवायची. तिची भीती गेली आपोआप की ती एकदम मग चांगली पहिल्यासारखी होऊ शकते ना. पण ही जबाबदारी म्हणजे घरातल्या सगळ्या लोकांनी घेतली पाहिजे. आणि ह्याच्यासाठी ज्या वेळेला तुम्हाला असं काही व्हायला सुरुवात होईल किंवा ज्या वेळेला तुम्हाला असं वाटेल की मला भीती वाटते, मला काहीतरी होतंय, मला काहीतरी हे होतंय, ते असं जेव्हा तुम्हाला वाटेल ना त्यावेळेला तुम्ही तुमचे विचार हे करा, तुम्ही नामस्मरण करा, तुम्ही म्हणजे चांगली गाणी ऐका, चांगले पिक्चर बघायला आवडत असेल तर चांगले पिक्चर बघा, बाहेर जा, चार लोकांशी बोला, नंतर असं काहीतरी छान तुमचे छंद जोपासा. आता छंद करताना सुद्धा मन असं शांत राहिलं तर विचार येतात. आणि ज्या लोकांना अशी विचार करायची सवय आहे ना ते लोक कुठून कुठे जातात, म्हणजे स्वतःचेच विचार करतात असं नाही, मग ते दुसऱ्यांचे पण विचार करतात. मग ते नातेवाईकांच्या ह्याच्यात घुसतील, मग त्यांच्या सुना काय करतात त्याच्यात घुसतील, नाहीतर मग त्यांच्या शेजारच्या बाईनी काय केलं ह्याच्यात घुसतील. अरे तुम्हाला काय करायचं आहे, तुमचं तुम्ही बघा ना, लोकांचं काय असेल ते तुम्ही नका बघू. असं हे जे आहे ना हे कोणीतरी समजावून सांगितलं पाहिजे ज्या लोकांना असं त्रास होतो त्यांना, की हे तू असं नको करू किंवा हे असं करतेस हे चुकीचं आहे. किंवा मग जी व्यक्ती आहे, मग बाई असो पुरुष असो, त्या व्यक्तीनी समजलं पाहिजे की हे माझे प्रॉब्लेम आहेत, हे माझ्यामुळेच झालेले आहेत आणि माझे मी सोडवीन. मग त्याच्यामध्ये तुम्हाला एक मी सांगते, मला ना मी 5 ते 6 वर्ष झाली मी रोज ईशाक्रिया करते. आता ईशाक्रिया म्हणजे काय हे मला मागच्या व्हिडिओमध्ये पण मी एकदा सांगितलं होतं, 2 महिन्यापूर्वी जो व्हिडिओ केला त्याच्यात सांगितलं होतं ईशाक्रियामध्ये. तर मला बऱ्याच लोकांनी विचारलेलं ईशाक्रिया म्हणजे काय. ईशाक्रिया हे एक तुम्ही यूट्यूबवर जाऊन टाईप करा, सद्गुरूंचं आहे. ईशाक्रिया केल्यामुळे ना एक ते त्याच्यात मेडिटेशन पण आहे आणि तुमची ना आतूनच तुम्हाला एकदम छान वाटायला लागतं. हे सगळं मी काय वाटतं आणि काय नाही हे मी तुम्हाला सांगण्यापेक्षा तुम्ही करून बघा. तुम्ही यूट्यूबवर जा, ईशाक्रिया मराठी असं टाईप करा. ज्यांना मराठीत पाहिजे त्यांनी मराठी टाईप करा, ज्यांना इंग्लिशमध्ये पाहिजे त्यांनी इंग्लिशमध्ये पण आहे ते. तर ती एक रोज पण करायची क्रिया आहे. ती साधारण एक 15 ते 18 मिनटं लागतात करायला बसलं की. आणि त्याला काही असं वेळ काळ नाही आहे की तुम्ही इतकेच वाजता करा, उठूनच बसा आणि लवकर करा, सकाळी लवकर उठा आणि बसा करा. कधीही करा, तुम्ही कधीही करा. तर सुरुवातीला तुम्हाला म्हणजे जर दिवसातनं दोनदा केलं तर काहीतरी मला वाटते त्यांचे एवढे एवढे दिवस करा, म्हणजे त्याची माहिती पण पूर्ण देतात ते अगोदर, त्याप्रमाणे तुम्ही करा. पण मी गेले जवळजवळ 5 ते 6 वर्ष झाली मी ईशाक्रिया करते आणि मी माझ्या बऱ्याच नातेवाईकांना, बरेच माझ्या संपर्कात जे आहेत माझे मित्र मैत्रिणी, म्हणजे जे कोणी आहेत मैत्रिणी वगैरे, त्यांना पण मी सांगितले हे करा. आता किती जणं करतात मला माहीत नाही, पण मला ह्यापासून खूप फायदा झाला. तुमचा आत्मविश्वास तुम्हाला परत मिळतो आणि तुम्ही योग्य मार्गाने जाता. बघा करून. आणि ते काय असं नाही आहे की आता तुम्ही एकदा केलं की दोनदा केलं की लगेच तुम्हाला त्याचा प्रत्यय येईल. पण तुम्हाला हे करत बसायला आहे. त्यांनी जितके दिवस सांगितले तितके दिवस तरी तुम्ही करा, तुम्हाला बघा कसं वाटतं. तुम्ही फ्रेश राहता, तुम्हाला आनंद मिळतो, सगळ्या गोष्टीचा आनंद मिळतो आणि तुम्हाला मार्ग आपोआप मिळायला लागतात. ही ईशाक्रिया नक्की करा सगळ्यांनी. मी मागच्या व्हिडिओत सांगितलं होतं तेव्हा मला काही कमेंटमध्ये विचारलं होतं ईशाक्रिया म्हणजे काय किंवा काय, म्हणून मी तुम्हाला परत सांगते की तुम्ही मराठीत करायचं असेल तर मराठी सद्गुरू मराठी ईशाक्रिया किंवा सद्गुरू ईशाक्रिया मराठी असं तुम्ही टाईप करा. तुम्हाला ईशाक्रियाचं सगळं येईल, त्याची माहिती येईल, ती कसं करायचं ते येईल. ते करायला बसल्यावर एकदा डोळे बंद केले की उघडायचे नाही, कारण आपल्या शरीरात ती एक आपल्याला ऊर्जा निर्माण होते आणि ते डोळे उघडले मध्येच का ती ऊर्जा जाते, म्हणून मग ते उघडायचं नाही. तुम्हाला सगळी माहिती मिळेल, मी काहीही सांगत नाही, पण तुम्ही नक्की करून बघा. आणि ज्यांना ज्यांना हा त्रास होतोय की भीती वाटते किंवा काहीतरी होतंय, त्यांनी ही ईशाक्रिया नक्की करा. तुम्हाला त्याचा खूपच नक्की फायदा होईल. आणि मला असं वाटतं की सगळ्यांनी हे म्हणजे जेव्हा सुरुवात होते तेव्हाच जागं झालं पाहिजे, नाहीतर मग ते खूप पुढे पुढे वाढत जातं हे सगळं. आणि ह्याच्यात हा आजार नसतो कुठचा, त्यामुळे तुम्हाला काही होत नाही, आजार नसतो, त्यामुळे लोकांना कळत नाही की हे असं का करते. आणि मग त्या स्त्रीला किंवा त्या पुरुषालाच म्हणजे लोकच म्हणते हे काय उगाचच हे मनाचे खेळ आहेत वगैरे, असं असं करू नका. स्वतःचं स्वतःला बदलायला शिका आणि स्वतःचं स्वतः आपण कणखर कसं राहायचं हे शिका. आणि ह्याच्यातच आता आपल्याला पुढे फायदा आहे. हे तुम्हाला पटतंय का? पटत असेल तर नक्की करून बघा. धन्यवाद.